नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. manoj jarange patil रुग्णालयातून सुटका होताच जरांगे पाटील पुन्हा कामाला भिडले आहेत. यावेळी त्यांनी नारायणगडावर दसरा मेळावा भरवण्याचं ठरवलं दिसतंय. नारायणगडावर दोनशे एकर जागेत भव्य दसरा मेळावा आयोजन करतायत जरांगे पाटील. जे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांचं आंदोलन आता नवरूप धारण करताय. आता उपोषण करायचं नाही असं जरांगे म्हणतात. त्यामुळे त्यांनी आता विधानसभा निवडणुकीत शक्ती प्रदर्शन करायचं ठरवलेलं दिसत आहे. त्याचाच एक भाग म्हणून इथे दसऱ्याला नारायणगडावर जंगी दसरा मेळावा घेण्याचं नियोजन आहे. जोरदार तयारी सुरू आहे. आज जरांगे पाटलांनी मीडियाशी बातचीत केली. राजरत्न आंबेडकर यांनी जरांगे पाटलांना तुम्ही मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार व्हा, चेहरा व्हा अशी विनंती केली होती. बोलले होते आंबेडकर, रत राजरत्न आंबेडकर, किंवा तुम्ही तिसऱ्या आघाडीचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा तिसऱ्या आघाडीचा manoj jarange patil. पत्रकारांनी आज त्या, त्यांना याबद्दल विचारलं तेव्हा जरांगे पाटलांनी मुख्यमंत्रीपदाची उमेदवारी मला नको असं स्पष्ट शब्दात सांगितलं. त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येकाच्या भावना असतात, सगळेच म्हणतायत की पुढे या पुढे या, पण माझं क्लिअर आहे असं जरांगे म्हणतात. मला माझ्या समाजाला मोठं करायचं आहे. म्हणजे जरांगेच्या भूमिका स्पष्ट आहेत. त्यांना मुख्यमंत्रीपद नको आहे, त्यांना समाजाला पुढं करायचं आहे, समाजाच्या मागण्या मान्य करून घ्यायच्या आहेत. जरांगे पाटलांनी आज स्पष्ट सांगितलं की बाबा आचारसंहिता लागण्याआधी आमच्या मागण्या मान्य करा, आणि कर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर देवेंद्र फडणवीस यांच्या आयुष्यातील ती सर्वात मोठी चूक असेल, सगळी गणितं बिघडून टाकेन असा इशाराही जरांगे पाटलांनी दिला आहे. आता प्रश्न हा आहे की मराठा समाजाच्या मागण्या या मुख्यमंत्र्याशी संबंधित आहेत, तिथे देवेंद्रचा संबंध कुठे येतो? पण जरांगे पाटील इशारा देतात ते फडणवीसांना, फडणवीसांना इशारा देतात, ते एकनाथ शिंदेला देत नाही, शरद पवारांना इशारा देत नाही की तुम्ही तुमच्या सभांमध्ये सांगा मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. सभामधून शरद पवार जरांगे पाटलाच्या मागण्या उचलून का धरत नाहीत, हाही प्रश्न आहे. मग जरांगे पाटील जे म्हणताय की सगळी गणितं निवडणुकीत बिघडवून टाकेन, सगळी म्हणजे एकनाथ शिंदेची गणितं बिघडवणार की शरद पवारांची गणितं बिघडवणार, की ते म्हणतात बाबा मी फडणवीसांची मोठी चूक असेल तर फडणवीस थोडीच निवडणूक लढवत आहेत, ते एक पक्षाचे नेते म्हणून निवडणूक लढवत आहेत, भाजपचे उमेदवार राहणार आहेत, महायुतीचे नेते म्हणून ते लढत आहेत. पण फडणवीसांना टार्गेट करण्याचा मोह जरांगे पाटलांना अजूनही सुटत नाही. जरांगे पाटील म्हणतात की आता या निवडणुकीत आम्ही लढलो, अजून ठरायचं आहे, परंतु लढलो तर सगळे अपक्ष असतील, सगळे अपक्ष असतील. मग जरांगे पाटील या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार राहणार आहेत मराठवाड्यात, महाराष्ट्रात. मग महाविकास आघाडीच्या म्हणजे शरद पवारांच्या, काँग्रेसच्या उमेदवारांविरोधात जरांगे पाटील उमेदवार देणार आहेत का, हाही प्रश्न आहे. त्यामुळे हे जे दिसतंय गणित सोपं नाही आहे. ज्यावेळी निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यावर जरांगे पाटील काय भूमिका घेतात, ते शरद पवारांच्याही शरद पवारांशी पंगा करतात का, याकडे समाजाचंही लक्ष आहे. तुम्हाला काय वाटते की शरद पवारांशी पंगा घेतील? कमेंट करा. नमस्कार.